आता ठरलं तर मग मालिकेत सायली अर्जुन हे बाळाला जन्म देणार, म्हणजे सुभेदार कुटुंबात आता पाळणा हलणार आणि सगळं काही आता संपलं आहे असं वाटत असतानाच एक नवीन सुरुवात होणार आहे. जेव्हा खोटं वाढतं तेव्हा शेवटी सत्याचा उदय होतोच. प्रियाने केलेल्या सगळ्या खेळाला मिळाली शिक्षा, ती आता जेलमध्ये सडणार. पण आयुष्य इथे थांबत नाही, इथूनच सुरू होतो एक नवीन अध्याय. सायली आणि अर्जुनच्या आयुष्यात आता येणार आहे सगळ्यात मोठं सुख, म्हणजेच त्यांच्या बाळाचा जन्म. होय, आता सुभेदार कुटुंबात हलणार आहे पाळणा. आनंद, प्रेम आणि एकत्रतेचा आवाज घरभर घुमणार आहे. सगळे कट कारस्थान संपले आहेत आणि आता हसणाऱ्या चेहऱ्यांनी घर उजळणार आहे. बाळाचं आगमन म्हणजेच एक नवीन प्रकाश. आता जेव्हा सायली बाळाला जन्म देईल तेव्हा सुभेदार कुटुंबाचं नशीबच बदलेल. पाहायला विसरू नका ठरलं तर मग मालिकेतील हे नवीन वळण फक्त स्टार प्रवाहावर. सुभेदार कुटुंबात आता नवा पाहुणा येणार आहे. मुलगा की मुलगी होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्ही अर्जुन सायलीचं बाळ पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला comment सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.